नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा आणि अक्षय रूममध्ये असतात आणि त्यांनी ती नेमप्लेट एकत्र ब म्हणजे चिटकून दरवाजावर चिटकवलेली असते आणि ते दोन नावं एकत्र बघून दोघे खुश होतात. तर अक्षयसुद्धा रमासाठी खूप छान असे गिफ्ट देतो. रमा ते गिफ्ट बघून खरंच किती सुंदर आहे हे गिफ्ट असे म्हणून खुश होते. तर ते दोघांचे असे प्रेम बघून अथर्व मात्र म्हणत असतो की या दोघांचे तर आता एकमेकांपासून दूर करण्यासाठी एक काहीतरी मोठे भांडण करावे लागणार, कारण छोट्या भांडणाने काही फरक पडत नाही, कारण हे दोघे लगेच एकत्र येतात. अशी थिनगी यांच्यामध्ये पाडायची की ती वनव्यामध्ये रोखेन. तेव्हा अक्षय गिफ्टमधील जे राजाराणी असतात तर त्या रमाला दाखवत असतो आणि रमाला म्हणत असतो की यातील राजा म्हणजे मी आणि यातील राणी म्हणजे तू. अक्षय खुश होऊन म्हणतो की हे बघ, त्यांचं किती छान जग आहे, सुंदर असा त्यांचा संसार आणि एकमेकांना ते बघ कशी मिठी मारतात आणि बघूयात कशी मिठी मारतात म्हणून रमाला अगदी तो जवळ घेतो. रमा खूप लाजते आणि हे गिफ्ट मला खूप आवडले असे म्हणते. मात्र अथर्व हे सर्व बघून त्याला आणखीनच राग येत असतो. तर अक्षय म्हणतो की हे बघ, असे म्हणतात की नवरा बायकोचे जेथे भांडण होते त्याच जागी ते भांडण मिटून टाकायचे असते आणि सर्व काही नव्याने या राजाराणीसारखे सुरू करायचे असते. तेव्हा रमा आणि अक्षय एकमेकांमध्ये अगदी रोमॅन्टिक होऊन गेलेले असतात आणि ते सर्व बघून अथर्व म्हणतो की राजाराणीचा संसार कसा टिकतो मीच बघतो. नंतर इकडे ऑफिसमध्ये पार्वती आजी अभिला विचारते की अभि, तू त्या मुलीसाठी माझ्यावर ओरडतो आणि बाद झाले, तिचा इतका पुळका येण्याची तुला गरज नाही. अलीकडे जरा मी असेच बघते तुमच्या दोघांची मैत्री जरा जास्तच घट्ट व्हायला लागली. ते ऐकून अभिषेकला आणखीन राग येतो. पार्वती आजी म्हणते की तोल जाऊन देऊ नकोस. तर अभि म्हणतो की आजी काय बोलतेस तू, म्हणजे अच्छा ह्या नातवावर तुझा इतकाच विश्वास आहे तर. आजी आम्ही दोघे फक्त मित्र आहोत आणि एक चांगले. तेव्हा पार्वती आजी म्हणते की प्रत्येक वेळेस मग तिला खांदा देण्याची गरज नाही. पार्वती आजी म्हणते की एनिवे त्या मुलीबद्दल मला येथे बोलायचे नाही, कारण ही कामाची स्पेस आहे. तेव्हा अभि म्हणतो की तूच आता या पर्सनल गोष्टीमध्ये अगोदर बोलली. आजी म्हणते की कंपनीच्या क्रायसिसबद्दल बोलत असताना रेवाच्या इमोशनल फेसचा विचार करतोय. तर अभि म्हणतो रेवा या कंपनीची एम्प्लॉय आहे आणि या कंपनीच्या एम्प्लॉयच्या इमोशनल फेजचा विचार करावाच लागेल आणि खरंच रेवाची इमोशनल कंडिशन काय आहे याची कल्पना आहे का तुला? आणि घरामध्ये तर रेवाची कुणालाही कदर नाही. रेवा आपल्या घरात असताना काय त्रास सहन करते हे तुला माहिती आहे का आजी? तेव्हा पार्वती आजी म्हणते की रेवाला आपण आपल्या घरामध्ये बोलावले नव्हते, ए आणि चिटकून बस म्हणून ती स्वतःच या घरामध्ये राहते. तर अभि रागाने म्हणतो की अच्छा, म्हणजे रेवाबद्दल तू आता असे बोलणार आणि आपल्या घरामध्ये कोण राहते आपण त्याचा विचार करायला नको का? पार्वती आजी म्हणते की ठीक आहे, मला सुद्धा कळून दे की सांग मग ती आपल्या घरातून काय त्रास सहन करते.
अभि म्हणतो की आजी तुला कल्पना नाही आणि तेवढ्यात रेवा आतमध्ये येते तर अभि बोलायचे थांबतो. अभि म्हणतो की रेवा प्लीज मला बोलून दे. तर रेवा म्हणते की नाही, माझी पर्सनल स्पेस आहे ती. तेव्हा रेवा आपल्या खुर्चीवर बसून आजीला म्हणते की सॉरी आयाजी, तुम्ही बोलत होता तेव्हा माझे लक्ष नव्हते, परंतु आता मी लक्ष देईल. मग आपण मीटिंग कंटिन्यू करूयात का? आणि मीटिंगबद्दल त्यांचा विषय सुरू होतो. त्यानंतर इकडे मयुरी जेवण करत असते. अथर्व तिच्याजवळ बसलेला असतो. तर मयुरी म्हणते की अथर्व तुझे जेवण झाले मग उठ, मला हळूहळू जेवायची सवय आहे. अथर्व म्हणतो की तू एकटीला असे सोडून मी कसे जाऊ शकतो आणि जनरली मी कुणाला जेवताना एकट्याला सोडत नाही. तर मयुरी म्हणते की बरोबर, आणि तसेही माझे जेवण आता झालेच. तेव्हा अथर्व लगेच मयुरीचे ताट उचलायला लागतो. तेव्हा मयुरी म्हणते की अरे नाही, तू का उचलतो, रमा आहे ना, आणि तसेही बाई आहे आपल्याकडे कामासाठी. तेव्हा अथर्व म्हणतो की नाही, मला सेवा करण्यासाठी आवडते आणि ताटच उच उचलले तर काय फरक पडतो. तेव्हा मयुरी म्हणते की अथर्व तू मला लाजवतोस आणि आजपर्यंत असे कोणी माझ्या जेवणाची वाट बघत थांबले नव्हते, असं तूच आहे फक्त एकटा. तेव्हा अथर्व म्हणतो की मी तुझ्यासाठी कायम थांबेन. तेव्हा मयुरी आणखीन अथर्ववर इम्प्रेस होते. अथर्व विचारतो की सगळ्यांची जेवणं झाली ना आणि रेवा अजून आली नाही, ती कायम उशिरा येते का? मयुरी म्हणते की ती येते, परंतु ती जरा मुडीच आहे, जाऊन दे, तुला काय करायचे. आणि मयुरी हात धुण्यासाठी जाते. तर अथर्व मनात म्हणतो की रेवाचे सर्व मूड स्विंग्स मला माहिती आहे, माझ्यापेक्षा ती कोणीच सांगू शकत नाही, परंतु आता तिला कसे कंट्रोल करायचे हे तर मला चांगलेच जमेल. त्यानंतर इकडे रेवा ही आपल्या रूममध्ये विचार करत असते की रेवा काहीतरी तुला करायला हवे, आज तू इतक्या लवकर गेली तरी आई आजी तुझ्यावर ओरडली आणि एकच असा व्यक्ती आहे की तो तुझ्या बाजूने आहे, तो म्हणजे अभि, आणि तो तरी किती दिवस तुझी बाजू घेणार, कधीतरी बॅकफुटवर त्याला यावेच लागेल. नाही रेवा, तुला काहीतरी करायला हवे परत सर्वांची मनं जिंकण्यासाठी, परंतु अथर्व घरात असताना मी काय करू शकते. म्हणून रेवा आणखीन टेन्शनमध्ये येते आणि तेवढ्यात अभि येतो. अभि विचारतो की रेवा काय झाले, तू जेवायला का आली नाहीस? तर रेवा म्हणते की मी खाल्ले अभि, मला तशी भूक नव्हती, ॲक्च्युली मला भूक लागली मग मी येथेच रूममध्ये खाऊन घेतले आणि तसेही खाली अथर्व आहे त्यामुळे मी इथेच जेवले. तेव्हा अभि विचारतो की मग काय खाल्ले? तर लगेच रेवा कॅडबरीचा जो कागद असतो तो अभिला दाखवते. त्यानंतर इकडे रमाकांत काका हे रात्री उशिरा घरी येतात. तर शशिकांत दारूपीत तिथे असतो. तेव्हा काकांना बघून म्हणतो की काय बारक्या, तर काका लगेच थांबतात. तर शशिकांत लगेच हसतो आणि खरंच तुला जर चिडवले तर तू लगेच टरकणी असा घाबरतो. तेव्हा काका म्हणतात की हे चिडवणे नाही तर याला घाबरवणे असे म्हणतात आणि त्याला मानसिक छळ म्हणतात. आणि आता सुद्धा तसे म्हणायला खूप मजा येईल म्हणून शशिकांत हसू लागतो आणि कुठे गेला होतास असे विचारतो. काकांना खूप राग येतो आणि झाले असेल तर मी जाऊ का? तर शशिकांत म्हणतो की हलायचे नाही, नाहीतर पोटामध्ये असे गुच्छा मारेल. आणि कुठे गेला होतास परत विचारतो. कुठल्या पोरीकडं तर तू जाऊ शकत नाही, कारण गेलास तर ती घाबरेल, कारण की हा सापळा कुठून आला म्हणून काकांचे खूप तो उडवत असतो. तेव्हा काकांना राग येतो आणि ते म्हणतात की मी कुठे जातो काय करतो हे सांगायला मी तुझा बांधील नाही आणि आपलं नातं जर तितकं घट्ट असतं तर मी तुला सांगितले सुद्धा असते, कारण तुझ्या डोक्यामध्ये घाण भरलेली आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की अच्छा, म्हणजे आमच्या डोक्यामध्ये घाण भरली, तू आता घाण बोलतो ते चालते आणि बारक्या सांग कुठे गेला होताच म्हणून काकांना तो गुच्चा देतो. तर काका रागाने म्हणतात की बाद झाले आता. शशिकांत म्हणतो की बारक्या चिडला आणि सांग कुठे गेला होता. तेव्हा काका म्हणतात की ऐकायचे का, मग तुझ्या विरुद्ध मी कट कारस्थान करण्यासाठी बाहेर गेलो होतो. तुझा हा जे काही पुरुषी अहंकार आहे तो कसा चिरडला जाईल हे ठरवायला गेलो होतो. तर शशिकांत आणखीन हसायला लागतो आणि हसून म्हणतो की माझा अहंकार तुला ठेस लागशील आणि तू ठेस लागून पडशील. तर काका रागाने आतमध्ये निघून जातात. त्यानंतर अभि रेवाला म्हणत असतो की तू एका चॉकलेटवर आहे आणि थांब, तू नीट जेवण करून घे, मी तुझ्यासाठी काही आणतो म्हणून अभि जायला लागतो. रेवा त्याला अडवते, मी हे चॉकलेट खाल्ले ते भरपूर आहे. अभि म्हणतो की रेवा तू कशाला घाबरते, मी आहे तुझ्यासोबत, तुला कोणी काही म्हणणार नाही. तेव्हा रेवा म्हणते की अभि मी खाल्ले, भूक नाही. तर अभि लगेच रेवाच्या गालाला हात लावतो, रेवा तू घाबरू नकोस, मी आहे. तेव्हा रेवा ही अगदी अभिच्या मिठीत येते आणि अभि तिला प्रेमाने जवळ घेतो. तेव्हा अथर्व हे सर्व बघत असतो आणि काय अभिषेक मुकादम, रेवा फक्त माझी आहे आणि ज्या हाताने तू तिला स्पर्श केला त्या हाताचे काय होते हे आता तू बघतच राहा. आणि रेवा ही अभिच्या मिठीमध्ये खूप रडत असते. त्यानंतर इकडे अक्षय हा गच्चीवरून पायऱ्या खाली उतरत रूममध्ये येत असतो, परंतु अक्षय दारू पिलेला असतो आणि त्याला खूप चढलेली सुद्धा असते. तर शशिकांत हे सर्व बघतो आणि खुशून म्हणतो की आला माझा बछडा आणि असाच मर्दासारखा राहत जा आणि तू हळूहळू बनणारच मर्द. रमा रूममध्ये अक्षयची वाट बघत असते. तर अक्षय बडबडत रूममध्ये येतो. अक्षय रमाला म्हणतो की बायको तू आज सुद्धा जागी आहे का? आणि सॉरी सॉरी आज सुद्धा मी थोडीशी माती खाल्ली, थोडीशी मी दारू प्याली, परंतु आज तर खूप धमाल आली. खरंच अथर्व सॉलिड आहे, त्याने मला आज मल्याळम फिल्मचे किस्से सांगितले, त्या फिल्ममधील गाणी सुद्धा त्याने मला ऐकवली आणि खरंच खूप मज्जा आली. तर रमा म्हणते की हो का, मग झोपा आता. तर अक्षय म्हणतो की नाही, तुला आता याचा राग आला, परंतु काय करणार, तो अथर्व जे सांगणार ते आपल्याला ऐकावे लागणार, तो आपल्याला मदत करतो, पण माझ्याकडून आता चूक झाली आहे त्यामुळे तुम्हाला शिक्षा दे, तुम्हाला एक सॉलिड शिक्षा दे, तोपर्यंत मी झोपतो. अक्षयची ती अवस्था बघून रमाला खूप असा राग सुद्धा येतो आणि वाईट सुद्धा वाटते. रमाच्या डोळ्यामध्ये पाणी येत, तुम्हाला शिक्षा तर द्यायलाच हवी, कारण रोज जर तुम्ही असे वागलात तर कसे होणार. तेव्हा रमा ही अक्षयचा हात धरायला जाते तर अक्षय लगेच डचकन डचकून उठतो आणि लगेच मला काय शिक्षा द्यायची रमा दे असे बडबडू लागतो आणि अशी कठोर शिक्षा दे की पुढच्या वेळेस दारू पिताने मला ती शिक्षाच आठवली पाहिजे. रमा म्हणते की मी काय शिक्षा देऊ आणि झोपा तुम्ही. तर अक्षय बडबडत असतो की तो रेवाला घराबाहेर काढणार आणि आत्ता त्याचे जर ऐकले तर नक्की रेवाला घराबाहेर काढेल. अक्षयला नीट झोपता सुद्धा येत नसते तर रमा म्हणते की अहो नीट झोपा आणि तिला खूप वाईट वाटते आणि ती अक्षयला झोपी लावते. दुसऱ्या दिवशी सकाळी रमा ही सर्वांना चहा देत असते आणि तेवढ्यात अक्षय हा नशेमध्येच असतो आणि गुड मॉर्निंग आई असे करतो आणि आपल्या केसांचे त्याने दोन गोंडे बांधलेले असतात आणि अक्षयकडे बघून सर्वांना, काकांना, आनंदला, सीमाला खूप हसू येते, रमाला सुद्धा खूप हसू येते. अक्षय म्हणत असतो की अरे बापरे, माझं डोकं इतकं दुखतं की असे वाटते की कोणीतरी खेचते. तर सीमा गोंड्यांची ॲक्टिंग करून असे धरले का असे विचारते आणि आनंद सीमा खूप हसू लागतात. अक्षय विचारतो की का हसता तुम्ही, काय जोक झाला? तर आनंद म्हणतो की काके हे बघ, मला आज अक्षयला ए अक्षा अशी हाक मारावीशी वाटते. काका सुद्धा खूप हसतात आणि रमा सुद्धा गालातल्या गालात. तर अक्षय सुद्धा हसून विचारतो की का का असे वाटते आणि जोक काय असे विचारतो. तेव्हा सीमा म्हणते की आपण एक सेल्फी काढूयात आणि काकांना म्हणते की भाऊजी फोन द्या. तेव्हा अक्षय म्हणतो की आई तू बरी आहेस ना, सेल्फी आत्ता कुठे, जान्हवी वहिनीसारखी सेल्फी वगैरे. तर काका हे अक्षय जवळ येतात आणि आज मी सेल्फी काढणार असे बोलून सर्वांसोबत आणि अक्षय सोबत एक मस्त सेल्फी काढतात. तेव्हा अक्षय मोबाईलमध्ये बघतो आणि आपल्या डोक्याला हात लावतो आणि हे काय आहे असे विचारतो. तर सर्वजण खूप हसत असतात. अक्षय लगेच म्हणतो की रमा तू हे सर्व केले ना. रमा म्हणते की माझ्याकडे का बघता, मी का करू? अक्षय आपले गोंडे सोडवत म्हणतो की खरं सांग, हे सर्व तू केले मला शिक्षा देण्यासाठी. रमा म्हणते की मी तुम्हाला कशी शिक्षा देणार आणि आई नवऱ्याला कोणी शिक्षा देते का? अक्षय म्हणतो की काय सात्विकपणाचा आव्हान ते बायको तू असे वागतं का कोणी? आणि काल दारू असे म्हणणार. तर लगेच रमा विचारते की काय म्हटले तुम्ही? तेव्हा अक्षय म्हणतो की काल मी भरपूर वेळ दार बंद करून बसलो होतो म्हणून तू ही शिक्षा दिली का? रमा हसून म्हणते की तुम्ही दारू पिलात म्हणून तुम्हाला मी ही शिक्षा दिली. तर अक्षय म्हणतो की आतमध्ये ये, मी तुझ्याकडे बघतो. आणि अक्षय चिडून आतमध्ये जातो. तर रमा म्हणते की चिडताय कशाला? आणि सर्वजण अक्षयला चिडला चिडला म्हणून उडवतात आणि पुन्हा हसू लागतात. तर रमा अक्षयच्या पाठीमागे येते. तर अक्षय ते गोंडे सोडत असतो. तर रमा म्हणते की आओ छान दिसतात. आणि रमा याला काही अर्थ आहे का, मी तुला शिक्षा देण्यासाठी सांगितली होती. आणि अक्षय ते गोंडे सोडत असतो. तर रमा त्याच्या हाताला धरते आणि असून द्यात, खरंच खूप छान दिसतात असे खुश होऊन म्हणते. तर अक्षय म्हणतो की हे छान दिसते, सर्वजण माझ्यावर हसलेत आणि सर्वजण हसायला मोकळेच की दोन वेणेवालीचा नवरा, दोन गोंडेवाला. रमाला आणखीन हसू येते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा ही अक्षयला सांगत असते की तुम्ही त्या अथर्वावर इतका आंधळा विश्वास ठेवू नका, तो आपल्या दोघांना येथून वेगळं करण्यासाठी आला. तेव्हा अक्षय म्हणतो की तो चांगला माणूस आहे, बदलला आता, आपल्याला मदत करण्यासाठी आलेला आहे तो. आणि रमाचे ऐकत नाही. त्यानंतर सीमा, रमा, अक्षय बसलेले असतात आणि अथर्व तेथे येतो, अक्षयला घेऊन जातो.
तर रमा सीमाला सांगू लागते की आई, तुम्हाला माहिती नाही, हा अथर्व आल्यापासून रोज हा दारू प्यायला लागले. तो चांगला माणूस नाही, खरंच खूप वाईट माणूस आहे. रेवाशी सुद्धा त्याने. तर रमा लगेच शांत होते. सीमा विचारते की काय रेवाशी काय केले त्याने? तेव्हा रमा ही घाबरूनच सीमाकडे बघत असते, कारण ती शेवटी खरं बोलून गेलेली असते. तर रमा आता सीमाला सर्व सत्य सांगणार का हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.